नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. स्वार्थी लबाड मांजर. एका गावात लक्ष्मण शेठ नावाचे गृहस्थ राहत होते. लक्ष्मण शेठकडे एक मांजर होती. लक्ष्मण शेठने मांजरीचे नाव लाडाने टोनी असे ठेवले होते. ती टोनी मांजर खूप स्वार्थी वृत्तीची होती. टोनी मांजराने एकदा आपले मालक लक्ष्मण शेठचा आवडता पोपट मारून खाल्ला. तेव्हा लक्ष्मण शेठला टोनीचा खूप राग आला. लक्ष्मण शेठने ते टोनी मांजर दिसेल तर मारून टाकीन असे रागाने म्हटले. ते ऐकताच टोनी मांजर इतके घाबरले, ह्या प्रसंगातून देवाने आपल्याला वाचविले तर पुढे आपण कोणताही पक्षी कधीच मारून खाणार नाही अशी प्रतिज्ञा केली. थोड्याच वेळाने दिवाणखान्याच्या खिडकीतून एक वटवाघूळ अचानक आत आले. ते पाहून असल्या मोह उत्पन्न करणाऱ्या प्रसंगी कोणत्या प्रकारचे वर्तन करावे हा प्रश्न टोनीला पडला. एकीकडे भूक व दुसरीकडे प्रतिज्ञा भंग होण्याची भीती अशा पेचात ते सापडले असता काही वेळाने आपली भूक भागविण्याची एक युक्ती त्याला आढळून आली. वटवाघुळाकडे पाहून ते आपल्याशीच म्हणाले, हा पक्षी आहे असं जर मानलं तर केलेल्या प्रतिज्ञेप्रमाणे याला हात लावण्याचा अधिकार मला नाही, पण याचा तोंडाचा उंदराच्या तोंडाशी इतकं साम्य आहे की याला मारून खाण्याचा अधिकार मला आहे. इतके बोलून तिने त्या वटवाघळाला खाऊन टाकले. तात्पर्य, स्वार्थ साधण्याची वेळ आली असता लबाड लोक आपली प्रतिज्ञा युक्तीने गुंडाळून ठेवतात. धन्यवाद मित्रांनो. आपलेही आयुष्य जगत असताना आपल्याही आयुष्यात असे वेगवेगळे लोक येत असतात. ते स्वार्थापोटी खूप या लबाड मांजरीप्रमाणे वागत असतात. असे लोक आपण वेळीच ओळखून सावधान राहावे व आपले आयुष्य सुखकर बनवावे, हाच या गोष्टीतून बोध घ्यायचा आहे. धन्यवाद.